घाम येणं नैसर्गिक प्रक्रिया आहे, विरोध करू नका, जे येतंय येऊन द्यावं. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. फार गरम व्हायला लागलंय, उकडतंय, प्रचंड गरम गरम असे तर आमच्या कोकणामध्ये असे घामाचे लोट येतात. हा जो घाम आहे हा घाम फार डेंजर आहे असं नाही हा. आता ते काय झालं माहिती आहे, घाम आला म्हणजे हार्ट अटॅक असं एक काही समीकरण होऊन बसलेलं आहे. उन्हाळा आहे, त्वचा आहे, त्वचेमधनं टेम्परेचर मेंटेन करण्याचं एक महत्त्वाचं इंद्रिय त्याच्यात दिलेलं आहे. आतल्या रक्ताचा ताप, दाब नव्हे, रक्ताचा ताप, ताप म्हणजे टेम्परेचर वाढू नये यासाठी अंगाला बाहेरनं घाम निर्माण केला जातो. आता हा घाम वाईट कसा असेल, चांगलाच आहे तो. आयुर्वेदामध्ये तीन मल सांगितलेत, मल, मूत्र आणि स्वेद. स्वेद म्हणजे घाम, पसीना, स्वेटिंग असं आपण म्हणतो, पर्स्पिरेशन. घाम फुटणं हे भीतीमुळे होऊ शकतं, पण आता या उकाड्यामध्ये घाम येणं हे चांगलं लक्षण आहे. नाहीतर एवढ्या बाहेरच्या उष्णतेच्या लाटेमध्ये अंगाला जर घामच आला नाही तर आतलं रक्त असं उकळेल आणि म्हणून मग शरीर त्याला एक वर पाण्याचा लेअर तयार करून ठेवतं. तुम्ही जेवढा घाम पुसणार तेवढा परत घाम तयार होत राहणार. चेहऱ्याला घाम येणार, काखेमध्ये घाम येणार, जांघेमध्ये येणार, मिशीच्या ठिकाणी येणार, कमरेला, पाठीला, सगळीकडे घामाने असं थपथपलेलं राहतं. आता हे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी शरीराने केलेला तो एक प्रयत्न आहे, त्यामुळे तो पुसत राहायचं. आता त्याच्याबरोबर काही क्षार शरीरातने बाहेर पडतात. घाम आणि लघवी ही एकाच द्रव्याच्या दोन बाजू आहेत असं म्हटलं तरी चालू शकतं. त्यामुळे शरीरातले काही क्षार कमी होतात घाम आल्यामुळे, त्यामुळे मग तेवढे परत रिफिल करत राहायला पाहिजे, तेवढं परत भरून घ्यायचं, मग काहीच त्रास नाही. मग यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची सरबतं सांगितली आहेत, त्याच्यामध्ये खारट आहे, थोडंसं तिखट आहे, दीपन पाचनाची औषधं आत घातलेली आहेत, काही फ्लेवर्स त्याला दिलेले आहेत, घ्यायला हरकत नाही. अगदी बर्फ घातलेला उसाचा रस किंवा बर्फ घातलेलं सरबत प्यायचं नाही, पण फ्रीजमध्ये ठेवून थंड केलेलं चालू शकतं. घाम येण्याला उत्तर काय, घाम पुसत राहायचं आणि तीन वेळा चार वेळा आंघोळ करायची. आता एखाद्याची पित्ताची प्रकृती आहे, त्याला घाम खूप येणारच आहे, जरा उन्हात जाऊन आला की तो असा लालबुंद होऊन जातो, होणार आहे, साहजिक आहे हे. पण एखादा कफज प्रकृतीचा असतो त्याला थंडीमध्ये देखील घाम फुटतो, कारण शरीरामधनं जी काही फॅट, चरबी त्याच्यात जी जमा झालेली आहे ती जाळण्यासाठी शरीर त्याला उष्णता आतनं देतं आणि ती घाम या स्वरूपात बाहेर निघून जातं. नेहमीचा घाम आला तर काही प्रॉ प्रॉब्लेम येत नाही, पण तो दुर्गंधित घाम असेल, घाणेरड्या वासाचा घाम असेल तर मात्र आपल्याला त्रास आणि इतरांनाही त्रास असतो. मग हा दुर्गंधित घाम येऊ नये यासाठी काय करायचं, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा पाण्याची आंघोळ करायची, काही करू नका दुसरं, नुसतं पाणी अंगावरनं ओतायचं. आता डोक्यावरनं आंघोळ करता येणार नाही बायकांना, पण खांद्यावरनं आंघोळ करायला काहीच हरकत नाही. दोन तीन वेळा बदला कपडे.
शरीरावर आलेला घाम जो आहे तो कपड्यामध्ये शोषला जातो, त्यामुळे कपडे बदलणं पण तेवढंच आवश्यक आहे. कपडे जर बदलले नाही, तेच कपडे जर परत घातले तर तेच सगळे क्षार परत अंगाला लागून राहणार नाहीत का? मग पुन्हा घामोळं येणं हा आजार होणारच आहे. घामोळं असा शब्द वापरला म्हणून त्याचं उत्तर पण सांगतो. आंब्याला येणारा मोहर जो असतो ना, हा मोहर पाण्यात कालवायचा आणि त्या पाण्याची आंघोळ करायची. किंवा पन्ह करण्यासाठी जे आपण कैरीचं पाणी उकळवतो, कैरी उकळवतो, शिजवतो, ते जे पाणी असतं ह्या पाण्याने सुद्धा आंघोळ केली तरी चालते. वेगवेगळ्या झाडांच्या फुलांचं पाणी जे आहे, म्हणजे गुलाबाचं पाणी, केवड्याचं पाणी, मोगऱ्याचं पाणी, जाईजुईचं घातलेलं पाणी, म्हणजे ते पाण्यात ते फुलं घालूनच ठेवायची रात्रभर आणि मग ते जे पाणी असेल या पाण्याने आंघोळ करायची. सुगंधित स्नान, मांगलिक स्नान असं त्याला आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये नावं दिलेली आहेत. देवाला सुद्धा असं पाणी सांगितलेलं आहे. शंखोदकाचं स्नान असंही सांगितलेलं आहे. मग लिंबू पिळून त्या लिंबाच्या पाण्याची आंघोळ चालू शकेल. अगदी सरबताची आंघोळ नाही सांगत, पण दुधाची आंघोळ करायला काहीच हरकत नाही. एक बालडीभर पाण्यामध्ये एक कपभर दूध घातलं आणि त्या दुधाच्या पाण्याची आंघोळ चालू शकते. ताक अंगाला समजा लावलं चालू शकतं. घामातनं येणारी दुर्गंधी कमी होण्यासाठी असे उपाय आपल्याला करायला काही हरकत नाही आहे. ज्यांना घामच येत नाही त्यांचं अंग मात्र जरा असं मोठं होत जातं आणि अंगाला असं जाड जाड राठ चामडी होते, ते पाणी आत मुरून राहतं आणि शरीर फोफसं बनतं, जाड दिसतं आणि फोफसं असतं आणि अंगाला एक घाणेरडा वास असतो. म्हणजे घाम आला पाहिजे या या व्यक्तींना. यासाठी देखील आयुर्वेदात उपाय सांगितला आहे. कुळीथ नावाचे आपल्याकडे धान्य मिळतं, कोकणामध्ये मिळतं, हुलगे असं सुद्धा म्हणतात. किडनीच्या आकाराचे असतात ते, तपती तपकिरी चॉकलेटी रंगाचे असतात. मग हे जे कुळीथ असतात ह्या कुळथे कुळीथ भरडून घ्यायचे आणि त्याचं जे पीठ असेल सालीसकट भरडून घ्यायचे आणि त्याचं जे पीठ असेल ते पीठ आंघोळीच्या वेळेला उद्वर्तन, उठणं, साबणाच्या ऐवजी स्क्रबर म्हणून आपण ते पीठ वापरू शकतो. रात्री झोपताना सुद्धा हे पीठ लावलं तरी चालतं. अगदी चेहऱ्याला लावा, काखेला लावा, छाती, पाठी, पोटाला, कमरेला, मांड्याला, सगळीकडे लावलं तरी चालते. केसांना फक्त नको. असं पीठ जर तुम्ही लावून झोपलात तर घाम यायला म्हणजे आतली जी चरबी असते ही चरबी विरघळून जायला मदत होत असते. आणि एकदा चरबी विरघळायला सुरुवात झाली की त्याचं रूपांतर पुन्हा घामात येणार आहे. घाम येणं चांगलं अशासाठी की त्याने किडनीचा बचाव होतो. किडनीमधनं बाहेर जाणारं जे पाणी आहे हे पाणी त्वचेमधनं जर निघून गेलं तर किडनीला तेवढी विश्रांती नाही का मिळणार? आता घाम इकडनं येतोय, लघवी तिकडनं होते, म्हणून परत आणखीन पाणी पिणं <laughs> इथे मात्र निषेध सांगितलेला आहे. तुमची जेवढी तहान लागते तेवढंच पाणी प्या, बाकीची तहान फळांवरनं भागवा, तेल तुपावरनं भागवा, लोणी साखरेतनं भागवा, परंतु पाण्याचा अतिरेक करू नका. नाहीतर इकडनं घाम येतोय म्हणून तो पाणी निघून जातंय म्हणून वरनं पाणी परत भरायचं, हा जरा शरीरावर चालणारा अत्याचार आहे. घाम येतोय येऊ द्यावा, पुसून घ्यावा. आणि सुगंधी टाल्कम पावडर लावायला हरकत नाही. काही वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यांच्या फ्लेवर्ड पावडर येतात, मग वाळ्याची पावडर किंवा गुलाबाच्या फ्लेवरची पावडर किंवा मेंथॉलयुक्त पावडर, थंडाई थंडाई कुल कुल असं असतं. ह्या पावडर लावायला काही हरकत नाही आहे. दोन तीन वेळा पावडर लावलं आणि लावताना उगाच लावली म्हणून नको, भरपूर लावा, अंगावर चांगला लेअर तयार होऊ देत. त्यामध्ये जे मुख्य इन्ग्रेडियंट आहे टाल्कम पावडरमधलं ते असतं टाल्कम. टाल्कम म्हणजे बोरिक. बोरिक पावडर जी आहे ह्याचं दुसरं संस्कृतमधलं नाव जर शोधायचं झालं तर ते टंकण असं आहे. तर मग हे जे टंकण आहे हे सुद्धा रक्त शुद्ध करण्याला मदत करत असतं, घाम शुद्ध करायला किंवा शरीरातला वरचा जो कफाचा चिकट लेअर असतो, क्लेद कमी व्हायला या टंकणाचा वापर होत असतो. त्यामुळे ही जी बोरिक पावडर आहे, टंकण पावडर आहे, ती वापरायला हरकत नाही. अगदी कॅरमला लावतात ती बोरिक पावडर नको, परंतु कंपन्यांची, मेडिकल कंपन्यांची जी मिळते ती वापरायला हरकत नाही. घामावर औषध फळांच्या रसांच्या सालीने घासणं हा सुद्धा होऊ शकतो. मग लिंबाची साल आहे, मोसंब्याची साल आहे, पपनसाची साल आहे, आंबे खाऊन झालेली साल आहे, मग ह्यांचा लेप जरी आपण अंगाला लावला, चोळून लावलं तर त्याने त्वचेवरचं जे टॅनिंग आहे उन्हाळ्यामुळे आलेलं ते सुद्धा कमी होतं आणि थंडा थंडा कुलकुल हा इफेक्टसुद्धा मिळतो. घाम येणं नैसर्गिक प्रक्रिया आहे, विरोध करू नका, जे येतंय येऊन द्यावं. नमस्कार.